सनातन हिंदू धर्मामध्ये विविध देवदेवतांच्या पूजेचे विशेष अशा प्रकारचे महत्त्व आहे. निसर्ग नियमाप्रमाणे विविध देवतांची पूजा केली जाते. याच अनुषंगाने आषाढ महिना सुरू झाला आणि आषाढ महिना संपत आला की आषाढ संपता संपता लक्ष्मी आई देवीचे दर्शन घेऊन आरोग्याची मागणी करण्याबाबतची एक विधी व रीतरिवाज पूर्वीपासून चालत आला आहे. आषाढ संपत येत असताना आषाढ पौर्णिमा ते आषाढ अमावस्येपर्यंत प्रत्येक गावामध्ये एका देवीचं दर्शन लेकराबाळासह घेण्याची परंपरा आहे. याच अनुषंगाने परळी वैजनाथ येथील नेहरू चौक अर्थात तळावर असलेल्या लक्ष्मीआई देवी मंदिरात भाविकांची मोठी गर्दी बघायला मिळाली. या ठिकाणी लहान मुलांना घेऊन पालक दर्शनासाठी आल्याचे दिसून आले.
हे आमच्या घरचे लक्ष्मीआई देवीचं मंदिर आहे. फार पुरातन मंदिर आहे. इथं आषाढ महिन्यामध्ये आषाढ पौर्णिमा ते आषाढी अमावस्यापर्यंत इथं महिलांची गर्दी असते. या देवीचं असं वैशिष्ट्य आहे की रोगराई नाश करणारी, लहान्या बाळांचे कोणतेही रोग बरे करणारी अशी आख्यायिका आहे. आषाढ महिन्यामध्ये देवीला गर्दा होतो.